जय महाराष्ट्र.
20 नंबर पर्यंत कपडे काढायचे, 20 नंबर पर्यंत.
मलवडी या कुस्ती मैदानात आहोत आणि गेल्या 2 वर्षापासून माझी आणि
20 नंबर पर्यंत.
झालेली आहे. मुंबईचा शिरशीकर
जीवन जाधव, पोसेगाव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष, युवा मोर्चा यांचे आगमन झाले, त्यांचं स्वागत आहे.
पिंपरी
वाकरी 2000 रुपये नानावर कुस्ती लावलेली आहे.
मैदान तिथं प्रशासन
धनाजी रुपनार, शंतनू शिंदे, अक्षय दिडवा, गिडवागवाडी शक्ती सावंत, रामदास पवार, दिगंची संतोष शिरकर, वैभव चव्हाण,
कुस्तीला मैदान.
कृष्णा.
माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष प्रताप मगर, मगराज निमगाव यांचं तर आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. प्रताप मगरना दादांच्या वाढदिवसानिमित्तानं दादाच्या नेतृत्वाखाली मगराच्या निमगावला मैदान घेतला आणि तिथं अभय दादांची कुस्ती एक नंबरची होती. असे प्रताप मगर कुस्तीसाठी वाहून घेणारे व्यक्तिमत्व इथं उपस्थित झालेले आहेत. माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष, युवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माळशिरस तालुका अध्यक्ष, त्यांचं स्वागत आहे, त्यांचा सन्मान होतो.
संग्राम जाधव वाकरी आणि अफसर मुलानी दिवाण अशी कुस्ती सुरुवात होत्या. काय झालं खोसपूरकर?
शामराव करे यांच्या वतीनं मारुती खरातला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
पण झाला काय परिणाम त्याचा? त्यांनी
विशाल जाधव देवापूरकर, आपण पंच म्हणून आकड्यावरती या.
आठ कुस्त्या लागल्या, आठ पंच, कुठेही गडबड गोंधळ होणार नाही. अनेक मैदानाचं नाव फुटलं की सगळे आतच असतात. विशेषतः राजकीय मैदान म्हणलं, राजकारणात व्यक्तिमत्वाचं मैदान म्हणलं की प्रत्येकाला वाटतं मी आत यावं, पण इथं सगळ्यांनी कुस्त्या यशस्वी करायच्या.
नवीन चॅनल काढायचा.
2500 मध्ये 10 नंबरची कुस्ती सुरुवात होत्या.
तर आयुष्यात नाही कोणाला. मग माझा मुंबईचा शीर्षक
रमेश खांडेकर जवळा आणि नवनाथ चोळ सांगली.
22 सप्टेंबरला
कुस्ती झाली. भोसले शाळा सांगली, वाकरी विजय झाला तिकडं.
प्रत्येक कुस्ती महाराष्ट्रातलं
रंगलेलं मैदान आहे, रंगतदार मैदान, वरकुटे मलवडी.
पाऊस तरी देखील अटेंड करतो आणि ह्याचं श्रेय
तानाजी सेठ मगर इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
मला हा चॅनल तयार करण्यासाठी करण्यासाठी उद्योग
राज प्रेसिडेंट लिमिटेड पुणे, विजयराज पिसे इथं उपस्थित झालेले आहेत, उद्योजक, त्यांचं स्वागत आणि त्यांचा सन्मान इथं पार पडतो.
आज मी
अभय दादा, अपि स्वर्णमाई लंका न मे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमी स्वर्गदीपी परियासी.
केलेले आहेत.
ही तुमची जन्मभूमी, ही तुमची कर्मभूमी, ही तुमची पांढरी म्हणजे वरकुटे मलवडी.
द्वारे अतिशय
आणि या पांढरीविषयी तुम्हाला तळमळ आहे.
काम त्यांचं चालू आहे.
2000तली 12 नंबरची कुस्ती आकड्यावरती चालवण्यात आली.
भोसरे म्हणले की कुस्ती सुधाकर जाधव, संतोष फौजी, हनुमान जाधव पाटील, संपत जाधव पाटील, रवींद्र कुलकर्णी ही भोसरेची सगळी मंडळी आलेली आहेत. पण कधी प्रसिद्धीच्या झोतामध्ये नसतात. असे अनेक मंडळी आलेले आहेत. त्यांचा अभय दादा जगताप वाढदिवस महोत्सव कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.